तर आपला प्रवास चालू व्हायला लागलाय. तर ट्रेन आपला प्रवास आहे, तर लई वेळ लागणार आहे, त्यासाठी एक दोन पिक्चर ऑलरेडी आपल्याकडे डाउनलोडेड आहेत. तर आता बघत बसणार. ही नवीन हुडी आणलेलो, कशी दिसायलेली कॉमेंटमध्ये सांगा. आणि इकडनं आता डायरेक्ट कोल्हापूर, चार ते पाच तासांचा प्रवास, चार ते पाचच ना, सहा तासांचा प्रवास आईला. तर तुम्ही पण एन्जॉय करा, मी पण एन्जॉय करतो ट्रेनमध्ये मूवी सोबत. अरे बापरे, कुठे डी टू वर जायचं आहे का? मिरज जंक्शन, मामाच्या इकडे ट्रेन थांबली आहे. आता जरा वेळ थांबली आहे, तिकडनं डायरेक्ट अक्कलकोट. आता काय तर खायला बघायला लागलो, कोण भेटतंय का. जिथं जाईल तिथं धोका, जिथं जाईल तिथं आपलंच आहे. कोल्हापूरला जस्ट आत्ताच गाडी पोहोचली आहे कोल्हापूरला, अजून पोहोचायची आहे पण जरा हळू झाले. जंक्शन आलंय, आता बाहेर जातो, बाहेर झाल्यावर भेटतो तुम्हाला खाता पिता. स्टेशनवर आल्याला डायरेक्ट महाराजांची मूर्ती पुढे, शाहू महाराज. आता जस्ट कोल्हापुरात आलो आणि बाहेर तुम्ही आता बघितलाच असणार की छत्रपती शिवाजी महाराज आणि शाहू महाराजांची पण मूर्ती लागली आहे, सॉरी फोटो लागलाय. आणि इकडनं बाहेर पडल्या पडल्या बघा, तुम्हाला एक खरं सांगतो गोष्ट, माणसं स्वतःहून येतात, दादा रिक्षा लागेल, दादा हे लागेल ते लागेल, दादा पुरवूत आपण, असं तसं असं तसं बोलून फुल मन जिंकले पहिला आल्या आल्याच. कोल्हापूरकर खतरनाक आहेत. छत्रपती शाहू महाराज काय टर्मिनल कोल्हापूर. तर कोल्हापुरात आल्यानंतर हॉटेल कुठला आहे, एक मिनिट, राजपुरुष, राजपुरुष हॉटेल राजपुरुष इन प्युअर व्हेज आहे. तर आता इथं आलोय, तर काय तर आता चांगलं पनीर वगैरे मागवतो, इकडनंच फुल दाबून जेवतो आणि तिकडे जाऊन झोपतो डायरेक्ट. आता बघायला लागलो यांच्या हळूहळू मेन्यू बघायला लागलो. मेन तर कांद्याच्या नंतर ना लिंबू त्याच्यावर टाकलं का नाही, गोष्ट वेगळी असते, खरं सांगतो. पनीर भुर्जी आणि रोटी, मला वाटलं तिखट अशी, तरी चला चालून घेतो. तर मंडळी जेवण आपलं एक नंबर होतं, पनीर भुर्जी आणि चपाती तुम्ही बघितलाच असणार, तेच खाल्लोय आल्या आल्या. तर जस्ट रिक्षा भेटली, आता रिक्षात बसून पहिला बस स्टॉपला, त्याच्यानंतर मग कागल एंटर टू.
अरे इथं पण लागलेत आंबेडकर महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज. पहिला आता एस टी पकडू, थांबा नंतर न बोलतो मी तुम्हाला एस टी पकडल्यानंतर ना. नाही होत ऊन वगैरे काय. तर आत्ता कागलची बस भेटलेली आहे. आता दोन तीन एक तासाच्या आत एक तासाच्या आत आपण पोचताव कागलला. तर आत्ता जस्टच घरात आलोय, जरा तोंड हात पाय धुतो, जरा वेळ लोळतो. फोनमध्ये चार्जिंग पण नाही आहे काय, आणि आणि वेगळं काय नाही. आणि त्यानंतर लग्नाला पण जायचं. तर पूर्ण खतरनाक फेस कट न बघतो बघा फक्त.
सर्व साताऱ्याच्या पाहुण्यांना विनंती आहे की साताऱ्याची बस ठीक आठ वाजता निघणार आहे, तेव्हा सर्वांनी जेवण करून.
तर मंडळी आपण आलेलो आहोत लग्नावर ना. लग्नावर ना आता तुम्हाला वाटतंय मी कुठं आहे, मी बघा कुठं आहे, मेन छताच्या आसपास आहे. आणि जुन्या घरात सगळेजण, तुम्हाला आता ब्लर दिसण्यात असणार, जुन्या घरात सगळेजण असं राहत होते. तुम्हाला दाखवतो थांबा. हे बघा, हे सगळी फ्लोरिंग आहे, इथं हातरून टाकले. आणि इथं बघा लाकडाच्या पायऱ्या वगैरे आहेत इथं. दाखवतो हे बघा, बाबा कांचनाचं सीन वाटायला लागलं हे. जुन्या घरात असे फ्लोरिंग आहे. आणि आजचा व्लॉग इथंच एंड करतो. आणि उद्या उद्या म्हणताना इकडनं दोनला निघायचं. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या डे टू मध्ये. आपण आहे कोल्हापूरमध्ये आणि त्याच्यात कागलमध्ये. आणि कागलमध्ये कसं आहे माहीत आहे काय, काय नाही आहे फिरायला, म्हणून मी आज घरातच आहे. आणि आपली दोनला ट्रेन आहे सोलापूरला जायची, म्हणून आता पहिला काय करू, पहिला तर चहा घेऊ. चहा घेतल्यानंतर मग वापस येऊ, वर बसू आणि जरा इकडे तिकडे फिरूत बघू काय काय हाय ते कागलमध्ये. तर भेटतो तुम्हाला आंघोळ करून मी. आता जाऊत आपण खाली. फुल मला ते कंचनाची वाईब यायला लागली. आता पहिला दात तेन घासून आंघोळ तेन करूत आणि त्यानंतर न बोलूत तुम्हाला. आंघोळ तेन वगैरे करून फुल टिपटॉप रेडी. आता बघा, तर आपली आंघोळ वगैरे सगळं झालेलं आहे. आता पहिला आवरतो, आवरल्यानंतर ना सगळं बघूत. मग फोन बघा कसला यूज करतो, पाक तुटला आहे बघा, तरी व्लॉगिंग वगैरे चालू आहे इकडनं इकडनं. असा लॅक मारताय काय बोलू. तर आता पहिला तर आवरतो. कसं दिसायला लागलं सांगा, कसं हाय तीच उडी घातलोय. कपडे आहेत तरी खाली, हे बघा हे हे पडले पण नको वाटायला लागले. एवढीच भारी वाटायला लागले, हीच घालतो आता.
भारी वाटायला लागली यार. चला राहू द्या, सोडा, हीच तरी हीच घालून निघतो. केस बघा कसे झाले, फुल राडे हो केस क्रीम. चला भेटूत आता डायरेक्ट कुठं माहिती आहे का, डायरेक्ट स्टेशनवर भेटू. तर मित्रांनो आता इथं बस स्टॉपवर फिरायला लागलोय. आता पहिला तर महाराजांचा पुतळा बघून घ्या, पाठीमागे दिसतोय. तर सगळ्यात पहिला ब्लूटूथ घेतलंय. आता काय तर कुरकुरे वगैरे चालतंय खायला. काय दिशी पण नाही इकडं वेगवेगळीकडं. हम्म बेकरी तर हाय म्हणतात, ते काय हायच नाही मेन. सोलापूर सोडून बाहेर आलं की नाही काय खायला भेटत पण नाही माहिती का इथं. आता एवढं काय घेतलंय खायला, काय त्यात पंजाबी तडका आहे आणि राजगिरा लाडू काहीतरी आहे. जाऊन चांगलं घेतलंच नसतो. वुडी डाल के हम पछतवा रहे हैं काही के लिए, इधर बहुत ही ज्यादा गर्मी है. आता मंदिराला चाललो पहिला. यार मंदिर, इथं मंदिराला जायला रस्ता आहे आणि इकडं नाला आहे ह्याच्या पलीकडं. मला दाखवतो, हा बघा चिटकूनच व्हायला लागलाय रूट. पण सरकार कसं बनवतेत काय बनवतेत, जाऊ दे सोडा. हे कुठलं मंदिर आहे मलाच माहित नाही. असं काहीतरी मंदिर आहे. सगळ्यात पहिला ओम, त्याच्यानंतर न मंदिर, मंदिरच्या वरती ध्वज ध्वज. मंदिरची जी कलाक्रिया बघा, कलाक्रिया कलाकृती, हा कलाकृती. ही दत्त मंदिर आहे ना का, हे दत्त मंदिर आहे इथलं. पूर्ण प्रदक्षिणा करत आपण पूर्ण. भगवा ध्वज लहरा देंगे भगवा. तर आता डायरेक्ट इकडनं, थांबा आवाज नीट येत नाही सांगतो तुम्हाला. आता डायरेक्ट आहे की नाही इकडनं स्टेशन पाशी जायला फिफ्टी टू रुपये घेतलेत. न यायला आम्ही आहे की नाही एका माणसाचं वन फोर्टी फाय तिकीट होतं एकाचं. आता दोघं जण कळालं कशामुळे वन फिफ्टी टू घेतले, ए फिफ्टी टू घेतलेत. फक्त मोबाईल ह्याच्यासाठी चालू केलं, दोन पर्सेंट बॅटरी आहे. सोलापुरात पोहोचलो आणि हे व्लॉग इथंच संपत नाही. आता रात्रीचं फिरलेलं दाखवतो, थांबा.
आता काय तर रात्रीचं फिरलेलं वगैरे दाखवतो, नाहीतर झोपी जातो. तरी आलाय आळस. उद्या सकाळी उठून दाखवतो काय काय करणार आहे आणि उद्याची सगळी एक्सरसाइज दाखवतो. रात्रीचं जरा जंक फूड जरा एक दिवस चालतोय, पण रोज रोज खात नाही आम्ही.